शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेती गुरुजी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून काही पेरणी यंत्र पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
तर हे आपलं बैलचलित पेरणी यंत्र आहे. तर यामध्ये हे कांद्यासाठी स्पेशल आहे. यात आपण कांद्याचं बी पेरू शकतो. त्याचबरोबर आपण त्यात बाकीचे मका, सोयाबीन, इतर बियाणे पण पेरू शकतो. त्यानंतर मेन म्हणजे भाजीपाला पिके पण आणि सर्वच येतात याच्यात. याच्यामध्ये कसं असतं, इथं सेटिंग दिलेली, कांद्याचे रोपवाटिका आहे, रोटर दिलेले वेगवेगळे कंपनीने. रोटर यूज करून जी सेटिंग दिलेली ती सेटिंग अप्लाय करायची, त्यानुसार हे करणं. आणि मेन म्हणजे याला सारा सेपरेट पाळायची गरज नाही. याच्याबरोबर सारा यंत्र दिलेले आहे. याच्याबरोबर आधी सारा यंत्र पडणार, नंतर मागं पेरणी होणार.
ओके, काय किंमत आहे याची?
याची किंमत 26,500 आहे. यामध्ये सेम ट्रॅक्टरवरचं मॉडेल आहे आपल्याकडे. साधारण 20 HP ते 30 HP पर्यंत हे मॉडेल चालतं. याच्यामध्ये पुढल्या मोठ्या ट्रॅक्टरसाठी ते पण मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे. याची किंमत 45,000 आहे.
ओके, आणि साईड
यामध्ये आपल्याकडे एक मनुष्यचलित पेरणी यंत्र आहे, ते आपण बघू शकता इथं. ते 17,000 किंमत आहे त्याची. यामध्ये मेन म्हणजे आपण हे बियातलं अंतर, खोली सगळं कस्टमाइज आहे, ते आपण ॲडजस्ट करू शकतो कस्टमर रिक्वायरमेंटनुसार.
आणि हे पॉवर विडरचे देत आहे.
हे पावर विडर चलित पेरणी यंत्र आहे. हे पण बाकीच्या यंत्रासारखे सेम आहे, फक्त मेकॅनिझम वेगळा आहे. पॉवर विडर चालतं.
ठीक आहे सर, हे मग आपलं काय कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर?
आपला SP agro innovation राहुरीमध्ये आहे. आपला कॉन्टॅक्ट ID याच्यावर दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर बुकिंग करू शकता तुम्ही.